नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भर पावसात आमदार चिखलीकर यांची अनेक पूरग्रस्त गावांना भेट, नागरिकांनी दक्ष राहण्याची आमदार चिखलीकर यांची हात जोडून विनंती. कंधार लोहा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावे, शक्यतो घराबाहेर पडू नये, शाळा बंद ठेवण्यासाठी सूचना देण्यात आल्या असून प्रशासन आपल्या मदतीसाठी तत्पर आहे. तरीही जर आपल्या गावामध्ये आणीबाणीची परिस्थिती निर्माण होत असेल तर तरुणांनी आणि ग्रामस्थांनी योग्य वेळी सुरक्षेच्या उपाययोजना कराव्यात अशी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी हात जोडून विनंती केली आहे. भर पावसात आज ते लोहा कंधार तालुक्यातील अनेक गावांना भेटी दिल्या, नागरिकांशी शेतकऱ्यांशी संवाद साधला, त्यांना धीर दिला. कालपासून लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात अनेक भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. नंदनवन, चिखली, सावळेश्वर, औराळा, मंगल सांगवी, दाताळा, आलेगाव, शिराढोण, दिंडा, गुंडा, कवठा, बारुळ, तेलूर, येल्लूर, काटळ, कळंबा, गोमेगाव, उमरा, धनज खुर्द, लाडका यासह अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात झाला असल्याने नदी नाल्यांना पूर आला आहे. रस्त्यावरून पाणी वाहत आहे. अनेक गावातील वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अशा परिस्थितीत आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या पूरग्रस्त भागाचा दौरा केला. प्रत्येक गावातील संवाद साधून धीर दिला. शेतकरी, कामगार, कष्टकरी, ग्रामस्थ, विद्यार्थी, व्यापारी, उद्योजक आणि नोकरदार यांनी प्रवास टाळावा, शक्यतो घराबाहेर कोणीही जाऊ नये अशी विनंतीही आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केली. ढगफुटी संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याशी आपण दूरध्वनीवरून संपर्क साधला असून त्यांनी या भागात पूर परिस्थितीबाबतच्या माहितीचा आढावा घेतला असल्याचे आमदार चिखलीकर यांनी सांगितले. यावेळी तहसीलदार रामेश्वर गोरे, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक आदींची उपस्थिती होती. प्रत्येकानं काळजी घेण्याची आमदार चिखलीकर यांची हात जोडून विनंती. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघात सह नांदेड जिल्ह्यातील अनेक भागात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. रस्त्यावरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अनेक मार्ग बंद झाले आहेत. अशा परिस्थितीत कोणीही घराच्या बाहेर पडू नये, शक्यतो प्रवास टाळावा. रस्त्यावरून पाणी वाहत असेल तर त्यातून आपली वाहने पुढे नेऊ नयेत अथवा धाडस करून कोणीही पुराच्या पाण्यातून पुढे जाण्याचा प्रयत्न करू नये. स्वतः सुरक्षित राहावे, आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्य सुरक्षित राहील यासाठीही काळजी घ्यावी अशी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी जनतेला हात जोडून विनंती केली आहे.
हो, इथे प्रचंड पाऊस झालाय, ढगफुटीच झाली. हा हो हो. कंधार आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेत. आताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत, तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. एम एस सी I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.